माजी नगरसेविका मनिषा बारस्कर - काळे यांच्या वतीने महिलांसाठी मोफत शिबिराचे आयोजन. महिलांमध्ये गर्भपिशवीच्या कॅन्सरपेक्षाही स्तनाच्या कॅन्सरचे प्रमाण जगात खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे असे प्रतिपादन डॉक्टर सुप्रिया काशीद यांनी केले. माजी नगरसेविका मनिषा बारस्कर - काळे यांच्या वतीने बालिकाश्रम रोडवरील शिंदे मळा सावेडी येथे महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष, मॅककेअर हॉस्पिटल तसेच समस्त नामदेव शिंपी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आले. यावेळी भाजपा शहरजिल्हाध्यक्ष अनिल मोहिते व ह.प. अभय महाराज केजकर यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिंदे मळ्यातील संत नामदेव महाराज ट्रस्टचे दिलीप काकडे, राजू पाटकुले, विठ्ठलराव वनारसे, भाजपा शहरजिल्हा उपाध्यक्ष अशोकराव गायकवाड, भाजपा सावेडी मंडलाध्यक्ष CA Dnyaneshwar उर्फ राजेंद्र काळे यांच्यासह महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या.
हे जे शिबिर आमच्या काळेताईंनी इथं आयोजित केलं आहे, आमचे मंडळाचे अध्यक्ष CA Rajendra काळे साहेबांनी आयोजित केलं आहे, तर एक चांगला उपक्रम आहे आणि आरोग्याचा अवेअरनेस या सगळ्या याच्यातून आपल्या माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी आपण एक निर्माण करतोय. आणि अतिशय म्हणजे ज्यांनी ज्यांनी हे अनुभवलंय कॅन्सरच्या रुग्णाची परिस्थिती, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे एक रूढ अर्थानं अशी म्हण आहे की कॅन्सर झाला म्हणजे कॅन्सल झालं, म्हणजे जवळजवळ त्याचं आयुष्यच संपलं अशी स्थिती निर्माण होती. आता काशीद मॅडमने जसं सांगितलं तसं आपण आपल्या मुलींचं आपण समुपदेशन केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आपल्या नात्यागोत्यातल्या, आपल्या संबंधित, आपल्या मैत्रिणी या सगळ्या महिलांना एका विशिष्ट वयात ती तपासणी मॅमोग्राफी करायला सांगितली पाहिजे. कारण ते जर लवकर डिटेक्ट झाला तर आपल्याला त्याच्यावर उपचार करणं शक्य आहे. कारण जर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या स्टेजचा कॅन्सर डिटेक्ट झाला तर त्याच्यावर उपचार इतके सहज शक्य नाही. आणि महाराज, ही खऱ्या अर्थानं एक प्रकारची आपण म्हटलं तसं एक सेवाच आहे आणि ही आरोग्य सेवा ही सगळी मंडळी करतायत, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भागवत पारायणानिमित्ताने काळे मॅडम आणि यांनी एक आरोग्य शिबिर आयोजित केलंय. त्यासाठी मॅक्स केअर सुपर स्पेशालिटीची टीम जी सावेडीमध्ये आली आहे त्यांनी इथे आरोग्य शिबिर ठेवलंय. तर ह्या आरोग्याचा मेन उद्देश स्त्रियांसाठी खरं तर हे आज आरोग्याचे शिबिर आहे, तर ते कॅन्सरचं स्क्रीनिंग, ब्रेस्ट कॅन्सर ज्याचं प्रमाण आता जगात किंवा भारतात सगळ्यात जास्त झालंय. आधी पिशवी, गर्भपिशवीचं कॅन्सर हे सगळ्यात जास्त होतं, पण आता कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर, स्तनाचं कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त झालंय.
आणि त्याच्यासाठी थोडं अवेअरनेस, थोडं माहिती मिळावी आणि कुठल्या वयात तो होतो किंवा कुठल्या वयामध्ये योग्य वेळी ते दाखवायला पाहिजे आणि लवकरात लवकर ते का दाखवायचं, जेणेकरून आपण त्याच्यातून 100% कॅन्सर मुक्त होऊ शकतो. स्तनाचा जो कॅन्सर आहे हा मी 2 मिनिटात थोडंफार त्याची माहिती देते. 20 आणि 30तल्या मुलींपासून तो सुरू होऊ शकतो, तर अगदी 80 ते 90 वयोगटाच्या वृद्धांना सुद्धा तो होऊ शकतो. असं जरुरी नाही की घरामध्ये कोणाला आहे किंवा नाही आहे आणि त्याच्यावर पुढे आपल्याला असेल किंवा नसेल, तसं अजिबातच आता राहिलेलं नाही आहे. घरामध्ये जरी कोणाला नसलं तरी पण तो आपल्याला होऊ शकतो. 80% स्तनाचे कॅन्सर हे अनुवंशिक नसतात, 80% नसतात. फक्त 20% जर आपल्या घरामध्ये आई, आत्या, मावशी, बहीण ह्यांना कोणाला असेल तर त्याची शक्यता जास्त होते. पण 80% लोकांना घरामध्ये कोणाला नसतानाही ते जाणून येतं. तर आता ह्याचा म्हणून काय करायला पाहिजे, तर आता 20-30 मुलींना थोडं घरी आईनेच थोडं लक्ष देऊन की स्वतःच्या शरीराबद्दल थोडंफार माहिती द्यायला पाहिजे. थोडं जर घरीच आपण जर ही सवय लावली, थोडी चाचपडून बघायची, तर आपण जेव्हा चाचपडून बघतो आणि नंतर काही दिवसानंतर आपल्या लक्षात येतं की अरे काहीतरी वेगळं वेगळं आहे, म्हणजे बगलेत काहीतरी वेगळं दिसतंय किंवा काहीतरी गाठ हाताला लागते, तर ते लवकरात लवकर आपल्याला ते समजू शकतो. म्हणून प्रत्येक आईला ह्याच्याबद्दल माहिती असणं फार गरजेचं आहे.